आई कामाला शेतावर, बायको बसवितो पलंगावर, बापा हाणतो या नांगर, लेक खेळतो या जुगार. योजना आले त्या गावोगाव, सावकाराचं यादीत नाव. डांबरी झालाय दादा रोड, गाडी चालवायचं पडलंय कोड, पडलंय कोड, पडलंय कोड. बघा तुम्ही, हा रोड येणारा खूप सुंदर आहे इकडे गेल्याला, आणि इकडं तुमच्या इकडं शिरल्यावर खड्डा नीट आहे का?
सोलापूर कोल्हापूर.
ग्रामीण भागात कुठं तर रोड नीट आहे का? सगळीकडे गाढवत झाली ती व. कुणाच्या कुणाला मेळ राहिलेला नाही.
नाही.
नाही कुणाला कुणाचं मेळन लावली रताळ. खरे बोले तो नरकी पडे, लटके बोले तो वैकुंठी चढे. खरे बोले तो
अमर झाला.
खरे बोले तो लटके बोले तो लटके बोले तो अमर झाला. खरे बोले तो चित्ताची मेला. लटके बोले त्याशी होये सुख, खरे बोले त्यासी पावे दुःख. विष्णुदास म्हणे लटके लटकई चार दिवसाच असते, कारण माऊली सांगते आहे लटिका व्यवहार सर्व हा संसार वाय येरजार हरिविण तुका म्हणे सत्य कर्मा होय साये घातली अभय नरका जाणे. महाराज म्हणतात, त्यांनी सांगितलं काळ्या रात्री तळपत होत तिच्या रूपाचं उण, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सुन. तरुणीला पाहून तो राजा आई म्हणाला तिला राज्याशीलवान आनंदाने नांदत होती हिंदू मुसलमान. त्या टायमाला त्या छत्रपती शिवाजी महाराज, महाराजाचीच का त्यांना पदवी? कारण त्यांनी गुरु करून घेतला होता जगत गुरु तुकोबाराय, म्हणून तर त्यांना महाराजाची पदवी आहे. आणि एक राज्य होऊन गेले, कुठल्या राज्याला महाराजाची पदवी आहे सांगा? पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाला छत्रपती शिवाजी महाराज की त्यांना पदवी आहे मायबापानं महाराजाची. म्हणून त्या छत्रपतीची या काळाला गरज आहे. ऐका, आकाशातला तारा होणं शक्य नाही, पण आपल्या अंगणातला दिवा होऊन परिसर स्वच्छ करणं अशक्य नाही. उगवलेल्या सूर्याला कुणी बी नमस्कार करत, पण तीच सूर्य भर मधात 12 वाजायच्या टायमाला आल्यावर त्याला कुणी सुद्धा नमस्कार करत नाही, कारण तो सूर्य फक्त ऊन आणि प्रकाश देतो. अशाच अंधार रात्रीला छेदून सूर्य किरणाचा प्रकाश कुणी केला असल? सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, शंभूला माझा नमस्कार. आडवा डोंगर, शिवाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर शिवाला माझा नमस्कार. आडवा डोंगर शिवाला माझा नमस्कार.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर, आडवा डोंगर, आडवा डोंगर, शिवाला माझा नमस्कार. आडवा डोंगर, शिवाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर शिवाला माझा नमस्कार. आडवा डोंगर शिवाला माझा नमस्कार.
ओ अमावस्येच्या रात्री जसा काळा कुट अंधार असत, तसं या पृथ्वी तलावर, या महाराष्ट्रावर काळा कुट्ट अंधार परकी लोकांनी केलेला होता. हिंदू लोक गांजून गांजून गेलेली होती. म्हणून या महाराष्ट्रात मी सुरुवातीला सांगितलंय, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. या महाराष्ट्रात संत जन्माला आले, या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, या महाराष्ट्रात स्वामी विवेकानंद जन्माला आले, या महाराष्ट्रात राजमाता अहिल्याबाई होळकर जन्माला आल्या. कारण अर्धांगिनी पार्वती आहे. माझ्या शिवशंकराला कोण आवडत? पार्वती आवडतीये. अशाच एका स्त्रीनं हातात महादेवाची पिंड घेऊन आपलं जीवन खर्च केलं. गावगाव बारवा बांधल्या, मंदिर महादेवाची बांधली, बंधार बांधलं. अशाच एका स्त्रीचं नाव राजमाता अहिल्याबाई होळकर आहे त्या मायबापानं. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, एक परमार्थासाठी जगावं आणि एक देशासाठी मारावं. देशासाठी मेल्या माझ्या अहिल्याबाई होळकर आणि
चव्हाण.
अर्ध्या हळकुंडानं पिवळं झालेलं.
दादा चव्हाण.
म्हणून म्हणते, अहंकार कधीच येत जा जाऊनी. जगात आपल्यापेक्षा लहान आहे ती. मी मला काय येत नाही.
घ्या, ज्ञान घ्या.